नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर उद्या गणपती बाप्पा येणार आहे, तर गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी आपण करत आहोत. तर आपल्याला आज डेकोरेशन करायचं आहे, तर चला आपण डेकोरेशन बनवू. ही आमची झाली आहे डेकोरेशनला सुरुवात. तर आम्ही बसलो आहे डेकोरेशन करायला. तर आमचं डेकोरेशन चालू झालं आहे.
हॅलो हॅलो हॅलो.
हे बघा, इकडलं पण निघालं आहे. आणि ही आमची शंकू काम तर करू लागत नाही, पण बघा कसे करते मध्ये मध्ये, जेणेकरून आमचंही काम पटापटा होत नाही.
तुम्हाला सांगू का, मम्मा ना मम्मा पप्पाचे लय मोठे झाले, मम्माचे अजून थोडेसे.
तर हे बघा, हे आमचं झालं आहे तयार. आणि आता हे याला याला लावायचं आहे. तर हे थाप त्यांना आपल्याला जॉईन करायचं आहे आणि पॅक करायचं आहे, जेणेकरून आपला डेकोरेशनचा एक भाग तयार झाला आहे. आणि आमचा गणपती तिकडे टेबलावर बसला आहे बघा.
हे हे
हे आहेत रिंग, ज्या की मी ब्लाऊजच्या आरीवर्कसाठी वापरते. आणि आता हे मी गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी यूज करणार आहे. तर या रिंगला आपल्याला ही फुलांची रळ लावायची आहे. तर हा झाला आहे आपला पूर्ण रिंग तयार. बघा,
गणपतीचा कोणता ते
तर अशा प्रकारे बघा आमचे दोन रिंग तयार झाले आहेत. आणि आमचा जुगाड कसा वाटला नक्की सांगा. बघा काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न केला आहे आम्ही,
मग तुम्हाला प्रेम करण्या पडेल ना, आम्हाला लाईट लावायचं आहे तर.
छान दिसते. तुम्हाला बघ. तर फायनली आमचं डेकोरेशन कंप्लीट करून झालं आहे. तर बघा अशा प्रकारे डेकोरेशनचा लुक आला. आणि सध्या आम्ही एक लाईटिंग लावली आहे आणि अजून लाईटिंग लावायची आहे. आणि इथं शंकूच्या गणपती बाप्पाचं डेकोरेशन आणि गणपती बाप्पा शंकूच्या स्कूलमध्ये कार्यक्रम होता. तर हा शंकूचा गणपती आणि त्याचं डेकोरेशन. तर अशा प्रकारे आमचं डेकोरेशन कंप्लीट झालं आहे. तर हा ब्लॉग मी इथंच एंड करते. तर चला हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.